इथं मी लावलं होतं खूप सारं डोक्याला तेल आणि मला उद्या सकाळी लवकरच जायचं होतं शेतामध्ये. तर उद्या सकाळी एवढ्या थंडीचं माझ्याकडनं काही डोकं धुणं होणार नाही, म्हणून मी आजच इव्हिनिंगला फक्त डोकं धुतलं, कारण आंघोळ मी सकाळीच केलेली होती. तर फक्त जेवढ्या डोक्याला तेल लावलं होतं ते काही 1-1.5 तासानंतर लगेच मी डोकं धुवून घेतलं. त्याच्यानंतर माझं डोकं दुखायला लागलं, कारण ऑलरेडी सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळं डोकं धुण्यात आलं म्हणून जास्त दुखायलं. त्याच्यानंतर मी इकडं केस धुतले होते तर ते स्टोल वगैरे काढला धुतलेल्या केसाचा आणि माझं शर्ट ओलं झालं होतं तर टी शर्ट बदललं, तर ते पण घातलं मी उलटं. त्याच्यानंतर बरोबर सवासं केलं आणि इकडं माझा तेवढ्या राड्यामध्ये माझा चहा मस्तपैकी कडला होता आणि मी त्यात अर्धी मी अद्रक त्या चहापेक्षा जास्त त्यात अद्रक टाकली होती. मी सकाळी पण चहा घेतला होता, परत इव्हिनिंगला पण चहा घेत होते. माझा वेट लॉस केला होता खड्ड्यामध्ये आणि कारण दुखायला लागल्यानंतर मला नाही वेट लॉस वगैरे काही माझ्या लक्षात नाही येत. आता मी जेव्हा बरी होईल उद्या परवा लगेच सुरू करणार आहे. तर इकडं मी माझ्या गॅलरीमध्ये बसून केस वाळवत वाळवत मस्त चहाचा आनंद घेत होते आणि बाहेर खूप छान ऊन पडलेलं होतं, जे 5 वाजायच्या टायमिंगचं ऊन असतं ते. तर मला पटकन टेरेसवर जायचं होतं माझे केस वाळवण्यासाठी. तर इकडं मी चहा पित होते आणि शिवांश तिकडं बेडवरती खेळत होता, त्याच्या गाड्या बिड्या खेळत होता, म्हणून मी सुखाने माझा चहा एन्जॉय करत होते. नाहीतर तो मला पार इकडून चिमटे घेईन, तिकडून हाणीन, तिकडून मारीन, इकडून रडन. पण तो तिकडं बसलेला होता खेळत, तर मी माझा मस्त चहा एन्जॉय करत होते आमच्या गॅलरीमध्ये बसून. सेकंड फ्लोअरला राहण्याचं एवढं खूप छान आहे, आपण वरून मस्त निवांत खाली काय सुरू आहे, काय काय नाही हे मस्त निवांत बघू शकतो मस्त. आणि आमच्या रूमच्या समोर ना पूर्ण बाजार तळ आहे, तर ते रिकामच असतं नाही का, घर वगैरे काही नाही कोणाचं, झाडं वगैरे, तर खूप मस्त वाटतं. तर इकडं ऊन जाऊ नये म्हणून पटकन माझी गडबड सुरू होती आणि शिवने घेतलं एक खुरपं आणि आम्ही चाललो वरी. आमच्या वरी एक फ्लोअर आहे आणि त्याच्यावरी टेरेस आहे, तर आम्ही चाललो होतो तिकडे. घर लावलं आणि आम्ही चाललो होतो वरी. तर वरी आहे शिवांशची फेवरेट प्लेस, कारण वरी माती ठेवलेली आहे झाडांसाठी. तर म्हणजे आम्ही नाही ठेवलेली ती, आमचं जे घर, ज्यांचं घर आहे त्यांनीच ठेवलेली आहे. तर तिथं जाऊन शिवांश मस्त माती खेळत बसतो. इकडं बघू शकता तुम्ही, वरी झाडं बिडं पण आहेत, पण म्हणजे आता एवढे नाही, 2-3च झाडं इथं. त्याच्यानंतर इकडं मी माझे व्हिडिओ काढले, छान छानसे शॉर्ट्स रील्स काढल्या, ज्या की माझ्या इंस्टाग्रामला वैष्णवी चव्हाण महाकले म्हणून माझी ID त्याच्यावरती दिसेल. नंतर मी वापस आले आणि लाईट गेलेली होती, तर मी इकडं डाळ भात करायले होते खाण्यासाठी. तर डाळ शिजवली, भात शिजवला आणि डाळीला देत होते मी फोडणी. आणि सकाळची मम्मीने दिलेलीच एक भाकरी होती, तर ती भाकरी आणि डाळ भात सफिशियंट होतं आमच्या तिघांसाठी. शिवांश तर काही एवढं एवढंसं खातो, आमच्या दोघांसाठी. तर थोडी चपाती आणि अर्धी भाकरी त्यांनी खाल्ली, अर्धी भाकरी मला जेवायचं नव्हतं, पण डाळ भात बघून मला कंट्रोल नाही झालं, तर मी पण.